नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
पुणे महानगरपालिकेच्या अधिकृत बंगल्यातील काही साहित्य गायब झाल्याच्या तक्रारीनंतर महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. बंगल्यात दाखल होण्यापूर्वी काही साहित्य होते याची माहिती नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. या बंगल्यात राहण्यापूर्वी इथे काय साहित्य होते याची मला माहिती नाही, मात्र आम्ही आमच्याकडून भरपूर साहित्य घेऊन आलेलो आहोत, असं नवल किशोर राम यांनी म्हटलंय. पूर्वी आयुक्त राजेंद्र भोसले या बंगल्यात वास्तव्यास होते. आता नेमकी जबाबदारी कोणाची होते हे आम्ही पाहत आहोत. या प्रकरणी लवकरच चौकशी करण्यात येणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. महापालिकेची जबाबदारी नेमकी कुठे आहे, यामध्ये काय घडलंय याची सखोल चौकशी करून आवश्यक ती कारवाई केली जाईल, असा विश्वास आयुक्तांनी व्यक्त केला आहे. महानगरपालिकेच्या अधिकृत निवासस्थानातील साहित्य गायब होणे ही गंभीर बाब समजली जाते. प्रशासनाकडून योग्य ती कार्यवाही होण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
सर, एक तक्रार प्राप्त आहे, काही तुम्ही राहायच्या अ, यायच्या आधी या बंगल्यामध्ये काही साहित्य गेलेलं आहे, अ, चोरीला गेलंय, कोण घेऊन गेलंय, काय सगळं तक्रार?
हे बघा, मी स्पष्ट सांगतो, दोन महिन्यापूर्वी आयुक्त तिथून गेले राजेंद्र भोसले साहेब, आणि असं कुठलाही माहिती जे काही असं एस्टॅब्लिश्ड इन्फॉर्मेशन नाही आहे. एक्झॅक्टली काय माहिती आहे कोणाला म्हणजे बरोबर हे नाही आहे. त्या त्या आधारे त्यांना इनडायरेक्टली बदनाम करणे हे चुकीचं आहे. Because मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, या बंगल्याला काय होता आम्हाला काहीच माहिती नाही. आम्ही जेव्हा इथे आलो, आम्ही आमच्याकडे भरपूर साहित्य होतं, कारण मी नऊ वर्ष राहिलेलो आहे जिल्हाधिकारी म्हणून, तसंच दिल्लीमध्ये आमच्याकडे इतकं सामान आहे की हे सगळे यांना हे आमच्या घरामध्ये झालं असेल. थोडाफार काही आवश्यकताप्रमाणे किचनचं काम, काही हॉलचं काम आम्ही करून घेतलं. माझं काय म्हणणं आहे की जर सामान इथून निघून गेला असेल तर कुठे गेला त्याचं कुणालाही काही माहित नाही. शेवटी याच्यामध्ये जबाबदार जे आहे आपले भवन विभागचे जे काही अभियंता ज्यांच्यावर देखरेखची जबाबदारी, ते जबाबदार आहेत. मी काही पूर्वीचे आयुक्त किंवा आताचे आयुक्त किंवा हे सगळे विषयच नाही. ज्या ज्या माणसावर या भवनाची जबाबदारी आहे त्याच्या मेंटेनन्सची, त्याला सांगायला पाहिजे ना की आपण किती सामान आणले होते, त्याचे रेकॉर्ड कुठे आहे, ते कुठे गेला, हाच विषय आहे. आणि त्याच्या चौकशी मी करतो आता बरोबर.
आणि सीसीटीव्ही सर, सीसीटीव्ही पण अ, आपल्या इथे लागलेले आहेत, मग त्याच्यामध्ये ते
सर, पण विद्युत विभागाने जे आहे
नाही, ठीक आहे ना, मी त्याच्या एक चौकशी करून नक्कीच माहिती देतो. पण ते हा ते
नाही, पण सर विद्युत विभागाने जे आहे ते इतर साहित्य आणि इतर साहित्यासाठी वीस लाखाची निविदाची प्रक्रिया सुरू केली आहे. नेमकी ती प्रक्रिया जी आहे ती इतर साहित्य गेलं म्हणून केली का नवीन साहित्य घेताय?
निविदाची प्रक्रिया असं नवीन नवीन नाही, ऐका ना, नवीन नवीन आता मी जेव्हा मी जॉईन झालो असा कुठलाही असा सामान घेतला नाही ज्यासाठी निविदाची गरज आहे आणि वीस लाखच्या निविदा, ते मी विचारतो नेमके काय त्यांनी वीस लाखचं सामान घेतलं. मी हे सगळी चौकशी
हा हाच सर प्रश्न तुमच्यावर अपेक्षा आहे पुणेकरांची की ही पारदर्शकता पाहिजे ना.
हा हा
हे म्हणतात विद्युत विभागाची जबाबदारी नाही, महापालिका बोल म्हणतात आमची नाही.
ते मी करतो बरोबर. बघा कसं आहे कसं आहे इथे आपल्या प्रशासकीय कामकाजमध्ये बरेच ठिकाणी प्रॉब्लेम्स आहे.
नेमकं या सगळ्या प्रक्रियेत हा
हा पण एक नवीनच प्रॉब्लेम समोर आला, ते मी करतो बरोबर. ठीक आहे.
ठीक आहे.